नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आत्ता मी वेअर केली आहे सुंदर अशी शाही मस्तानी नऊवारी, रेडी टू वेअर नऊवारी आहे. तुम्ही पाहू शकताय, पारंपरिक असं शाही मस्तानीचं आपल्याला त्याच्यावरती पॅटर्न पाहायला मिळत आहे. खूप छान असा डार्क ग्रीन कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतोय पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे. पूर्ण नऊवारीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळतंय आणि तुम्ही पदरही पाहू शकताय. कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर असा पिंक कलरचा पदर आहे. तुम्ही नऊवारीचा फ्रंट तर पाहूच शकताय आणि तुम्ही बॅकही पाहू शकताय. बॅकलाही अतिशय व्यवस्थितरित्या स्टिचिंग केलेली आहे. इतकी सुंदर नऊवारी. या नऊवारीची किंमत जरी 6000 असली तरी आता 20% ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 4800ला मिळणार आहे. माझ्या मते ग्रेट डील आहे. तुम्ही जेव्हा कोणतीही नऊवारी घेता त्याला स्टिच करायला वेगळा खर्च असतो किंवा रेडीमेड नऊवारी देखील इतक्या कमी दरात आणि इतक्या छान मटेरियलची आपल्याला सहजासहजी मिळत नाही. तर अशी ही सुंदर अशी नऊवारी आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर किंवा पर्पलिश आपण म्हणू शकतो, राणी कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मोरपिसी कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची बॉर्डर आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या शाही मस्तानीच नाही तर राजलक्ष्मी, राजनंदिनी, ब्राह्मणी इतक्या पॅटर्नच्या आणि तितक्याच फॅब्रिक व्हरायटीच्या नऊवारी अवेलेबल आहेत. तेव्हा तुम्हाला आवडणार आहे आणि तुमच्या बजेटनुसार तुम्ही एखादी नऊवारी स्वतःसाठी किंवा होणाऱ्या नवरीसाठी डेफिनेटली खरेदी करू शकताय. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. ज्या काही ऑफर चालू आहे 20% किंवा 50% त्याचा लाभ घ्या. अशा सुंदर नऊवारींची, साड्यांची स्वतःसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.